जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिनानिमित्त कॉलेजच्या विद्यार्थ्यांना पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर यांचे मार्गदर्शन. अंमली पदार्थाचा दुरुपयोग आणि बेकायदेशीर तस्करी विरुद्धचा आंतरराष्ट्रीय दिवस हा अंमली पदार्थाचा दुरुपयोग आणि अवैध मादक पदार्थांच्या व्यापाराविरुद्ध संयुक्त राष्ट्राचा आंतरराष्ट्रीय दिवस आहे.
हे एकोणीसशे एकोणनव्वद पासून दरवर्षी सव्वीस जून रोजी पाळले जाते. आज जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिनानिमित्त मिरज शहर पोलीस स्टेशन हद्दीत जवाहर हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज शास्त्री चौक येथील विद्यार्थी यांना अंमली पदार्थाचे दुष्परिणाम याबाबत मिरज शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री अरुण सुगावकर यांनी मार्गदर्शन केलं. अंमली पदार्थाची यावेळी माहिती देऊन याबाबतचे काय दुष्परिणाम असतात याबाबत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आलं. सदरवेळी हायस्कूलचे मुख्याध्यापिका सौ रिजवाना मुजावर, उपमुख्याध्यापक श्री जी बी पिरजादे, पर्यवेक्षक श्री लतीफ मुल्लानी सर तसेच इतर शिक्षक स्टाफ व एकशे पंच्याहत्तर ते दोनशे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी हजर होते. सदर कार्यक्रमात अंमली पदार्थ विरोधी शपथ घेण्यात आली. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.